शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही भगवा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या भगवा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्या कार्यक्रमाचे नियोजन संदर्भात अंबाजोगाई शासकीय विश्रामगृहावर उबाठा सेनेची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अंबाजोगाई शहरातील उबाठा सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामीण भागातूनही कार्य शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. या बैठकीस मार्गदर्शन करण्यासाठी बीड लोकसभा प्रमुख व माजी आमदार सुनील धांडे सर व बीड जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख रत्नाकर अप्पा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख बालासाहेब उर्फ प्रिन्स शेख व अंबाजोगाई शहर प्रमुख अशोक हेडे या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत शिवसेनेचे बीड लोकसभा प्रमुख व माजी आमदार प्राध्यापक सुनील धांडे सर व बीड जिल्हा शिवसेना प्रमुख रत्नाकर अप्पा शिंदे, शिवसेनेचे जिल्हा संघटक शिवाजीदादा कुलकर्णी, केज विधानसभा मतदारसंघाच्या भावी आमदार डॉक्टर नयनाताई शिरसाट, केज विधानसभा प्रमुख मदनलाल परदेशी आदी पदाधिकाऱ्यांचे जोरदार स्वागत केले. शासकीय विश्रामगृहावर झालेल्या बैठकीस नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा करण्यात आला. तर यावेळी असंख्य विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी उबाठा सेनेला सोडचिठ्ठी देऊन गद्दार सेनेत प्रवेश करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला. तर येणाऱ्या काळात भगवा सप्ताहाचे आयोजन गाव पातळीवर योग्य पद्धतीने नियोजन करा व उबाठा सेनेच्या विरोधात भाष्य करणाऱ्यास त्याला जशास तसे उत्तर द्या. कोणत्याही परिस्थितीमध्ये केज विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत सर्व शिवसैनिकांनी सज्ज राहावे व उबाठा सेनेला सोडून गेलेले गद्दार येणाऱ्या काळात कुठेही दिसणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. दिवसेंदिवस शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढत असून येणाऱ्या भाजपाने कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर येणाऱ्या काळात भावी मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच दिसतील असे मत यावेळी बीड लोकसभेचे शिवसेना प्रमुख माजी आमदार प्राध्यापक सुनील धांडे सर व शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख रत्नाकर अप्पा शिंदे यांनी यावेळी मेळाव्यास मार्गदर्शन करताना सांगितले. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आपला बीड जिल्ह्याचा शिवसेनेचा आवाज, ज्यांनी आत्तापर्यंत एनर्जी आपल्यापर्यंत कायम ठेवली, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हृदयात राहणारे सुनील धांडे सर आणि आपले न न जिल्हा प्रमुख, मी त्यांना एकोणीस वर्षापासून ओळखते. मी युतीच्या काळापासून आप्पा काम करतात. सत्य परेशान हो सकता है, पराजित हो नहीं सकता, या युक्तीप्रमाणे आप्पा व्यवस्थित काम करतात आणि त्यांना त्यांचा जो सन्मान आहे तो टिकूनच राहणार आहे. मदनलाल परदेशी अठरा एकोणीस वर्षापासून मी त्यांना पण ओळखते, ते पण कट्टर शिवसैनिक आहेत. बाकीचे तुम्ही सगळे तर आहेतच, म्हणून आपण इथे एकत्र जमा झालेले आहोत. सर्व महिला आघाडी, महिला आणखी वाढवायचं मी आश्वासन देते सरांना. मला इथं दोन तीन मुद्द्यावरच बोलायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक मुद्दा आहे की आरक्षण, दुसरा मुद्दा आहे राम मंदिर आणि तिसरा मुद्दा आहे की अपात्रता. हे आपले जे नार्वेकर साहेब आहेत, विधानसभा जे संविधानिक पदावर आहेत, त्यांनी एला पास केलं तर बीला नापास करावं लागेल की नाही, किंवा बीला पास केलं तर एला प न पास करावं लागेल. पण मला असं वाटतं तेच अपात्र आहेत, नार्वेकरच अपात्र आहेत तिथं. त्यांनी हा रिझल्ट देणं चूक आहे. एक दुसरी गोष्ट, आपण अगोदर डिक्लेअर केलं होतं की राम मंदिर, काळा राम मंदिरात आपल्याला जायचं आहे. मग तिथं पंतप्रधानांनी येऊन पोचा मारावा हे काय म्हणजे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचा वाघ आपला एकच असू शकतो आणि ते उद्धव साहेब ठाकरेच असू शकतात. तिसरी गोष्ट, हिंदुत्व. तुमच्यात राम आहे, आपल्यात राम आहे. नुसतं राम मंदिरात जाऊन पूजा केल्यानं होत नाही. आपल्याला रोज आपल्याला एक मद एकामेकाच्या मदतीला यायचंय. आपण हा मदत करणे सुखात दुःखात, कोणीतरी म्हटलं आता की मी सुखात नका विचारू, पण हा शेख साहेबच म्हटले प्रिन्स किंवा मला दुःखात मला मत बोलवा, मी मदत करेन.
प्रिन्स प्रिन्स
तसं तुम्ही दुःखामध्ये सुखातही असू असणारच आहेत आशीर्वाद असल्यामुळं, पण दुःखात मदत केली म्हणजे हा एक मोठा यज्ञ आहे. आपल्यातच राम आहे. तिथं आपण इथं जरी प्रार्थना केली, आता आपण किती महाराज बघितले, मंदिर बघितले, प्रार्थना केल्या, पण शेवटी आपल्या हृदयातल्या देवाला आपल्याला विचारावं लागतं की नाही. आपल्याला माणुसकीचा धर्म पाळला पाहिजे, हेच हिंदुत्व आहे. आणि त्यांनी कितीही काही केलं तरी आपण आपणच जिंकणार आणि आपलंच चांगले दिवस आहेत नक्कीच. सगळे आपण एकजुटीनं काम करू आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या, मी फक्त चेहरा आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची मला गरज आहे. आणि
मागच्या आठ महिन्यापूर्वी माझी जिल्हा प्रमुखमधून निवड झाली. ती निवड याच्यासाठी होती की ताईनं सांगितलं सतरा वर्षापासून मी काम करतो. ताई नव्हे तर मी चोवीस वर्षापासून शिवसेना पक्षाचं काम करतो. त्यापैकी बावीस वर्षे मी तालुका प्रमुख पद म्हणून शिवसेनेचं काम केलं आहे. हे काम करत असताना माझ्यावर एकोणतीस केस झाल्या. आणि एक सांगू इच्छितो, वैयक्तिक माझ्यावर साधी एक कोणाला झापड हाणलेली एकशे सात केससुद्धा नाही. पूर्ण माझे एकोणतीस केस हा आंदोलनाच्या केस आहेत, पक्षवाढीच्या केस आहेत. माझ्यावर एमपट एम पी डी झोपडपट्टी दादा अशी एवढी मोठी केसेस फक्त आंदोलनं झाली. आणि ती कशानं, तर या ठिकाणी जे रनिंग आमदार आहेत त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते आणि मी शिवसेनेमध्ये होतो. त्यांच्या त्यांच्या माध्यमातून माझ्यावर त्या ठिकाणी एम पी डीसारखी केस करण्यात आली होती. म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की माझं जे मागच्या वेळेस पद जाहीर झालं होतं ते पदमध्ये फक्त आणि फक्त शिवसेनेची निष्ठा आणि एकनिष्ठता आणि माझं काम याची पावती म्हणून माझ्या या ठिकाणी मला जिल्हा प्रमुख उद्धव साहेबांनी निवड केली. त्यानंतर ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी भाषणात सांगितलं होतं मागच्या काही दिवसामध्ये, जो जो माझ्यासोबत आजूबाजून आहे त्यांना जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवायची, तुम्हाला आठवत असेल. पण ती शब्द ऐकून जे हरामखोर काही जण आहेत गद्दार सेनामध्ये प्रवेश करतायत त्यांना त्यांना वाटलं की आमच्यावर बी केसेस होत्या आणि आमचं काय होईल, ते निघून गेले, प्रवेश करतायत. पण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे. शेवटच्या श्वासापर्यंत, जोपर्यंत आमच्या शेवटचा श्वास आहे आत्म्या अंगामध्ये आणि आमच्या अंगामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची आणि या नावाशीच एकनिष्ठ राहणार हे ठामपणे सांगतो. कुणी कितीही केस करू द्या, कुणी किती अडकण्याचा प्रयत्न प्रयत्न करू द्या, पण एक न्यायदेवता आहे, ते न्याय देणारच आहे. आता त्यांची सत्ता आहे, सत्तेच्या जोरावर जर आमच्या लोकांना कुणाला दहा लाखाचं काम देतो, काही जणांना खोट्या केसमध्ये अडकितो असं सांगून जर त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी प्रवेश करीत असेल, पण येणारा काळ दोन महिन्यानं, तीन महिन्यानं, चार महिना हा आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. म्हणून सांगू इच्छितो, जे जे आमच्यासोबत आहेत, जे जे उद्धव साहेबांसोबत आहेत त्यांना एकच ठाम ठेवा, ठाम मत ठेवायचं आहे. फक्त चार महिने कळ काढायची. चार महिन्यामध्ये कुणी अंगावर येत असन तर मी म्हणत नाही शांत बसायचं. इथून पुढं मी जिल्हा प्रमुख म्हणून आदेश देतो, दादा आपल्यासोबत आहेत, कुणी अंगावर येत असन तर त्याच्या कानाखाली आवाज काढायचा आणि त्याला जशा तसं उत्तर द्यायचं. आता बस, आता शांत बसायचं नाही. अहो संध्याकाळी नाईन्टी मारतेत, सकाळी बाईट देतेत आणि सांगतेत की हे सुषमाताईचे माणसं आहेत, हे सुषमाताईचे भाऊ आहेत, हे हो. आमच्या शिवसेना पक्षप्रमुखांना आम्हाला एकच शिकवलं आहे, ज्या भगिनी आमच्यासोबत काम करतायत खांद्याला खांद्या लावून, त्या आमच्या बहिणी कुणी असो. सुषमाताई अंधारे कालच सांगितलं एका बाईटमध्ये की मी मावस भाऊ आहे. आज आई जगदंबेची शपथ होऊन सांगतो, ज्या दिवशी सुषमाताई अंधारेनं शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्या दिवशी रत्नाकर शिंदेने त्यांना फर्स्ट फोन केला. त्याच्या अगोदर माझ्या जीवनामध्ये सुषमाताईंना साधा एक फोन सुद्धा नव्हता किंवा त्यांची कुठं भेटही नव्हती. आणि त्या गद्दार सेनेला सांगू इच्छितो, जर तुम्ही सुषमाताईचा मावस भाऊ, चुलत भाऊ, आत्या भाऊ म्हणून जर सुषमाताई कोणते आरोप करीत असताल तर मी माझ्या शिवसेनेला सांगू इच्छितो की इथून पुढं त्यांना सुद्धा त्याच भाषेत उत्तर द्यायचं आहे. आम्ही जर तोंड उघडले तर तुम्हाला रस्त्यानं सुद्धा फिरता येणार नाही. पण आम्ही सुसंस्कृ सुसंस्कृत नेतृत्व उद्धवजी ठाकरे साहेब ह्यांचे शिवसैनिक आहेत म्हणून आजपर्यंत शांत आहोत, पण आता शांत बसणार नाही. आम्हाला उद्धवजी साहेबांना मागच्या आठ दिवसामध्ये बैठक झाली, पुन्हा बोलून घेतलं. आज एक महिन्यामध्ये तिसरी बैठक आहे मातोश्री हो. त्या बैठकीमध्ये विषय असे होते की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पुन्हा शिवसेनेची सत्ता स्थापन करायची, पुन्हा आपल्या शिवसेनेची सत्ता स्थापन करायची. आता तुम्ही मागच्या दोन दिवसापूर्वी पाहिलं, निकाल कसा दिलाय, दोन गटामध्ये भांडणं झालेत, दोघांचेही डोकं फुटलेत. आणि तो माणूस सांगतोय जो की आमच्या आदित्य साहेबाच्या तळव्या चाटीत होता, तो माणूस सांगतोय की दोघंही गुन्हेगार नाहीत. एक गुन्हेगार तर पाहिजे ना कुणी, पण तो सांगतो कुणीही गुन्हेगार नाहीत. पण दोन हजार तेराच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये हेच नार्वेकर व्यासपीठावर उपस्थित होते. ते शिवसेनेत होते, ते राष्ट्रवादीत होते, ते आता भाजपमध्ये आहेत. म्हणजे असा माणूस जर असा न्याय देत असन आमच्या शिवसेनेला आप शिवसेने शिवसेनेची घटना चुकीची सांगत असन तर हे घटनात्मक पदावर बसण्याच्या लायकीचे नाहीत. म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो की हे तोडमोड करून उद्धव साहेबांना कसं परेशान करायचं, पण उद्धव साहेबांना आई जगदंबेचा आशीर्वाद आहे, उद्धव साहेबांना शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आशीर्वाद आहे, उद्धव साहेबांना शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आशीर्वाद आहे. या तुमच्या अशा धपक्यानं किंवा खोटे निकाल देण्यानं आमचे उद्धव साहेब ते मात्र सुद्धा त्या ठिकाणी मागं हरणार नाहीत. अहो साधे नुसतं उद्धव साहेबांना बावीस तारखेला आम्ही राम मंदिरात जाणार आहोत, काळा राम मंदिरामध्ये जाणार आहे अशी घोषणा करतात, जर देशाच्या पंतप्रधान त्या ठिकाणी येत असेल तर छाती ठोकून सांगायचं की आपला नेता किती मोठा आहे.
छाती ठोकून जाऊन आपण सात दिवसाचा सप्ताह एवढा व्यवस्थित भगवा सप्ताह व्यवस्थित असा करायचा आहे की ते फक्त जनसेवेमध्ये असावा. रक्तदान शिबिर असेल, काही ठिकाणी वाटप असेल, त्याप्रमाणे दवाखान्यामध्ये मदत केंद्र असेल, हे सर्व नियोजन करून सात दिवसाचा भगवा सप्ताह भगव्या सप्त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष गावागावामध्ये तंड्यावर वस्तीवर जावा असं या ठिकाणी आवाहन करतो आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.
की नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करणं आणि भगवा सप्त्याच्या सूचना देण्यासाठी आदरणीय जिल्हा प्रमुख यांनी मला फोन केला आणि बाळासाहेब शेप यांनी पण फोन केला. तर आजच्या बैठकीमध्ये एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, ज्यांना ज्यांना पदं मिळाली आहेत तुमच्या कार्यास पुढील कार्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आता वेळ आपल्यापाशी फार कमी आहे, लगेच लोकसभा निवडणुका लागणार आहेत, म्हणून पक्षाची जी बांधणी झालेली आहे ही बांधणी करत असताना माननीय पक्षप्रमुख आणि उद्धव साहेबांनी सांगितलं आपल्याला सर्वांना, आता घरात बसायचं नाही आहे, गोरगरीब जनतेसाठी रस्त्यावर उतरायचं आहे, मजुरासाठी रस्त्यावर उतरायचं आहे, ज्यांना ज्या ज्या गरजेची गरज असेल ती गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरून मग यावेळी आपल्याला आंदोलन करावं लागतील, मोर्चे काढावं लागतील, संघटना वाढावं लागतील, गावागावात जाऊन सांगितल्याप्रमाणे आपल्याला शाखा करायच्यात, आपल्याला घर तिथे गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक, आपल्याला पहिल्यासारखं काम करायचं आहे. हे काम करत असताना मात्र आपले जुने निष्ठावंत शिवसैनिक ज्या ज्या गावामध्ये आहेत, ज्या ज्या गल्लीमध्ये आहेत, वार्डा वार्डामध्ये आहेत, त्यांच्या घरी आपल्या अगोदर जायचं आहे. जसा आमचा सन्मान्य गुजर आहे या ठिकाणी बसलेला जुना माझा मित्र, आमचे सन्मान्य आहेत ना समोर शाखा प्रमुख जुने आहेत आमचे सगळे, तसे प्रत्येकाने त्या घरामध्ये जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे आता वेळ आलेली बाबा संघटनेसाठी काम करायला चला, म्हणून त्यांना अगोदर बरोबर घ्या, नवे जुने सगळे एकत्र करा, मान सन्मान प्रत्येकाला द्या, तरच आपली संघटना आपली जोमाने कामाला लागणार आहे. आता राहिलं नाही आपल्याला, वेळ कमी आहे. जसं आप्पाने सांगितलं, आता कोणाचं ऐकून घ्यायचं नाही आहे, आपण ऐकून घेणारे शिवसैनिक नाही आहेत. आपल्याला जशा तसा मोतोड जबाब द्यावा लागणार आहे, लक्षात ठेवा. जर समोरच्याने जर म्हणलं रे बाबा तू काय आहे, काय म्हणून घ्यायची आहे गरजच नाही. आम्ही भगव्याचे शिलादार आहोत, आम्ही मातोश्रीचे इमानदार कार्यकर्ते आहोत. गद्दारांना धडा शिकवायचं काम आपल्याला करायचं आहे, कारण रोखटोक काम करायचं आता, आता राहिलं नाही आता पहिल्यासारखं. म्हणून तुम्ही तुमचं काम करा, तुमच्या पाठीमागं आमची यंत्रणा ताब ताबडतोब तयार आहे. शून्य मिनिटात सांगा जिल्हा प्रमुख आम्ही तुमच्या पाठीमागं आहेतच. आमची नयनाताई डॅशिंग आहे, कॉलेजमध्ये माझ्याबरोबर होत्या माझ्या ताई, मला मी सिनियर होतो त्या ज्युनियर होत्या, पण तेव्हापासून त्या कॉलेजमध्ये काम करत होत्या. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे खरं तर. त्यांच्यावर भाजपवाल्यांनी फार अन्याय केलेला आहे, पण शिवसेना ही त्यांच्यावरती मान सन्मानपूर्वक त्यांना या केज मतदारसंघामध्ये विजय केल्याशिवाय राहणार नाही, मला खात्री आहे. आहे सध्या वेळ आलेली आहे सध्या, म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी काम करायचे. काम करत असताना एकच करायचं, मी मोठा का तो मोठा नाही आहे, भगव्यासाठी आपल्याला काम करायचं, इमानदारीने काम करायचं, लक्षात ठेवा. ही आता वेळ घरात बसून राहायची नाही आहे. आमचा अशोक हेवडे त्यावेळेस उपनगराध्यक्ष होता, मदन परदेशी होता, जाधव होते, आपले संपूर्ण प्रेस सगळी जुनी काय समोरचे संजय होता, बाबा होता, हे आपला श्रीधर कुठे गरड श्रीधर बी होता, ही सगळी मंडळी जुनी आहे सगळी. अर्जुन आहे, बाबा भिशे, शंकर भिशे, आमचा माझा ता माझी तालुका बरोबर त्यांनी काम केलं, बाळासाहेब वाघाळकर आहे, आपले अनेक मंडळी या ठिकाणी, ते दिग्गज लोक आहे सगळे. हे चांगली मंडळी काम करणारी, ह्यांनी सगळ्याला फायदा होणार आहे. वकील साहेब तुम्हाला बी आता थोडं पुढं निघायला लागणार आहे. आमच्या अलका रेखाताई नाहीत, रेखाताईच नाव आहे ना, रेखाताई या ठिकाणी नाही आहेत. आपण सगळ्या ताई आहेत आमच्या सगळ्याजण. महिला आघाडी सक्षम या ठिकाणी करायची आपल्याला, पण आता आपल्याला घरात बसायचं नाही आहे, आपल्याला रात्रंदिवस फिरावं लागणार आहे, वेळ कमी आहे आपल्याकडं. आणि म्हणून तुम्ही प्रत्येकाकडं गा वाडा वाडा जा, गल्लीबोळामध्ये फिरा, गावागावात जा, सर्वांना विनंती करा आणि सांगा की आपल्या पक्षावरती या संपूर्ण लोकांनी कसा अन्याय केलेला आहे. सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस आज फिरतायत, त्यांच्यावरती एवढ्या शस्त्रक्रिया होऊन देखील माननीय उद्धवजी साहेब पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत. हे घाबरले सगळे, सगळे भाजपची लोक मंडळी घाबरली घाबरली हे मिंदे गटाचे लोक सर्व संपूर्ण घाबरलेले आहेत आज, तुम्हाला सांगतो मी. म्हणून आपण सर्वांनी एकत्र म्हणून काम करा, मतभेद असतील ते बाजूला ठेवा, सर्वांनी वज्रमूठ तयार करा आणि आपल्या भगव्याची शान वाढवण्यासाठी अंबाजोगाईमधून सुरुवात करायची. म्हणून आज पहिल्यांदा बघितलं मी, प्रिन्स तुम्ही आज आज तालुका प्रमुख होताच, सर्वांना एकत्र केले. आप्पा किती मोठी बैठक झाली आज ही, मला ती सभा सभेलाच रूप आले या ठिकाणी आज. तर इथून पुढं तर काय काय होईल ते सांगता येणार नाही मला. तर आपली संघटना मजबूत करण्यासाठी जर आपल्याला कुणी अडवत असेल त्याला सोडायचे नाही, लक्षात ठेवा. हे आपण, कारण ही भगव्याची अवलाद आहे आपली ओरिजिनल शिवसेना कोणाची, मातोश्रीची. आणि या मातोश्रीसाठी आपण आपला जीवाचे प्राण बी अर्पण करण्यासाठी असले तर हरकत नाही. सर्वांनी मिळून संघटना वाढण्यासाठी काम करा. मी तुम्हाला माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन पद्धत पद्धतींना पुढील कार्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.